श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. आता अंगारकी संकष्टी चतुर्थी हा गणपतीच्या उपासनेसाठी एक खूपच शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे, जो संकट निवारण आणि मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानला जातो. मग आजच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता तो उपाय म्हणजे बघा, आज आपल्याला आपल्या घरामध्ये एक पदार्थ बनवून खायचा आहे, जेणेकरून बघा गणपती बाप्पांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल आणि आपली कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल आणि आपल्यातील आळस, दोष, नकारात्मकता, आजारपण कायमचं दूर होईल. मग हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, म्हणजे मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी, जी वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते आणि अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीची पूजा केल्यास सर्व संकट दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. कारण मंगळ ग्रहाने गणपतीची कठोर तपस्या करून वरदान मिळवले होते, म्हणून गणपतीला दुर्वा, जास्वंद आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून गणेश मंत्राचा जप करणं खूप शुभ मानलं जातं. आता मंगळाशी संबंध, अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. मंगळाने गणपतीची तपस्या केली म्हणून हे नाव मिळाले असे आपल्या पुराणात देखील सांगितले जाते. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने कोणतेही संकटे येत नाहीत किंवा आलेल्या संकटाचे निवारण होते अशी श्रद्धा आहे. ही चतुर्थी म्हणजे अंगारक संकष्टी चतुर्थी इच्छा पूर्ण करणारी असे हे व्रत आहे. अंगारकी चतुर्थीला मोक्षाचा दिवस मानला जातो आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व समस्या, अडचणी या दूर होतात. मग आज आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेलं जास्वंदीचं फूल, दुर्वा, मोदकाचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आता ही जी चतुर्थी आहे ही पौष महिन्यातील चतुर्थी आहे आणि पौष महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे. मग या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी गणपती बाप्पाला एक जो पदार्थ आहे तो आपण स्वतःच बनवायचा आहे आणि तो नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. तर आपल्याला तिळाचे लाडू करायचा आहे आणि तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. अगदी तिळाचे मोदक केले तरी देखील चालेल किंवा मग तीळ आणि गूळ असं मिक्स करून एक लाडू जरी गणपती बाप्पांना दाखवला तरी देखील चालेल. आणि तो तिळाचा लाडू जो आहे तो गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून आपण अर्पण करायचा आहे आणि नंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे.
तसेच बघा, तिळाचा लाडू अर्पण केला. मग आज जर तुम्हाला उपवास असेल तर अगदी आपण उपवास सोडताना जरी हा प्रसाद ग्रहण केला तरी देखील चालेल. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांना प्रिय असलेला नैवेद्य गुळ खोबरं. मग आज आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा गुळ खोबरं दाखवा किंवा मग गुळ खोबऱ्याला खोबरं आणि गूळ एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्या, एक लाडू तयार करा आणि तो देखील नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आणि नंतर सर्व कुटुंबातील सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आणि गणपती बाप्पांचा प्रिय म्हणजे उकडीचे मोदक. बघा, उकडीचे मोदक देखील आपण स्वतःच घरी बनवायचे आहेत आणि गणपती बाप्पांना आज अंगारक योग आहे. ही जर चतुर्थीचा आपण उपवास केला तर अगदी वर्षातील चतुर्थीचे व्रत केल्याचं पुण्य प्राप्त होतं. मग आजच्या दिवशी गणपती बाप्पांना उकडीचे मोदक हा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जर आपण हा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवला आणि तो प्रसाद जर कुटुंबातील सर्व सदस्यांनी ग्रहण केला तर नक्कीच आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, सततच्या येणाऱ्या अडचणी, आजारपण यासारख्या समस्या कायमच्या दूर होतील. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.